नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना व माझी लाडकी बहीण अर्जदारांना अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता येथे राज्यातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा व लाडक्या बहिणींना पंधराशेवरून एकवीसशे रुपयाची घोषणा असे जाहीरनाम्यामध्ये देण्याचे ते आश्वासन दिले होते. परंतु मित्रांनो, आतापर्यंत ही पैसे शेतकऱ्यांना व लाडकी बहिणांना कधी मिळणार आहे याबाबत सर्व शेतकऱ्यांचे व लाडक्या बहिणींचे येथे लक्ष लागलेले आहे. परंतु मित्रांनो, या योजनेवरती भारतीय रिझर्व्ह बँकेचे काय मत आहे आणि या मतामुळे खरोखर या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आता यामध्ये आपण बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीणसारख्या अनेक योजनांवरून रिझर्व बँक ऑफ इंडियाने चिंता व्यक्त केली आहे. रिझर्व बँक ऑफ इंडियाने शेती कर्जमाफी, मोफत वीज, युवकांना भत्ते, महिलांसाठी साठीच्या योजना यासारख्या सवलतीवरून चिंता व्यक्त केली आहे. आणि मित्रांनो, मोफत योजनावरील खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या क्षमतेला बाधा येऊ शकते. मोफत योजनांच्या खर्चामुळे तिजोरीवर ताण येऊ शकतो, अशी चिंता रिझर्व्ह बँकेने व्यक्त केली आहे. मोफत योजना देण्यावर नियंत्रण ठेवण्यास रिझर्व्ह बँकेने आपल्या अहवालात राज्यांना सल्ला दिला आहे. भारतीय रिझर्व बँक ऑफ इंडियाने Status Finance Study of Budgets of दोन हजार चोवीस दोन हजार पं दोन हजार चोवीस पंचवीस या नावाचा रिपोर्ट जारी केला आहे. या रिपोर्टमध्ये रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे की अनेक राज्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली आहे. मोफत वाहतूक, बेरोजगार युवकांना भत्ते आणि महिला सक्षमीकरणासाठी देखील आर्थिक स्वरूपाची मदत जाहीर केली आहे. आणि मित्रांनो, मात्र अशा प्रकारच्या खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक मूलभूत पायाभूत सुविधासारख्या महत्त्वाच्या गोष्टी प्रभावित होऊ शकतात. अशा लोकप्रिय योजना विकासाच्या योजनामध्ये बाधा ठरू शकतात. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेती आणि घरांना मोफत वीज, मोफत वाहतूक, स्वस्त एल पी जी सिलेंडर, तरुण आणि महिलांना आर्थिक मदत यासारख्या योजनावरील खर्चामुळे राज्याच्या तिजोरीवर ताण येतो आणि ही बाब धोकादायक आहे, असं रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. यामुळे सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधांच्या विकासावर खर्च करण्यासाठी निधी निधीची कमतरता भासू नये म्हणून आर बी आयने राज्याच्या त्यांच्या मोफत योजनांच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला रिझर्व्ह बँकेने दिला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण येथे बघू शकता की आता येथे लाडक्या बहिणींना पंधराशेवरून एकवीसशे रुपये देण्याचे येथे राज्य सरकारने जाहीर केले होते.
आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचे सुद्धा येथे जाहीर केले होते. परंतु मित्रांनो, येथे आर बी आयच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना खरोखरच कर्जमाफी मिळणार की नाही असे येथे येथे शंका येथे भासू लागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का यावर आपले काय मत आहे आणि आर बी आयच्या म्हणण्यानुसार आपले काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की येथे कळवावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.